मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी अनेक कन्या, सुवासनी किंवा पुरुष महालक्ष्मीची पूजा करतात. त्याची मांडणी कशी केली, पूजा कशी केली मी, हे आपण पाहूया. सर्वप्रथम रांगोळीने एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याची पूजा करून त्यावरती एक चौरंग मांडायचा आहे. त्या चौरंगावरती एक लाल कपडा अंथरायचा आहे. चौरंगाच्या बाजूला रांगोळी काढून घेणे. स्वतःला हळदी कुंकू लावायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मीची फोटो घेऊन तिला स्वच्छ करून हळदी कुंकू लावून हार घालून पूजा करायची आहे. महालक्ष्मीला आपण गजलक्ष्मी असे सुद्धा म्हणतो, त्यामुळे पूजेमध्ये हत्तीची मांडणी करायची आहे आणि त्यांची पण पूजा करायची आहे. त्यानंतर तांदळाची आरास करून घ्यायची. त्यावरती एक स्वच्छ कलश ठेवायचा आहे. कलशाची पूजा करून त्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचं नाणे, थोडेसे तांदूळ आणि हळदी कुंकू वाहायचं आहे. त्यानंतर खायची 5 पाने घ्यायची आणि ती कलशामध्ये ठेवायची. त्यावरती मोळीने सुतकलेला नारळ ठेवायचा आहे. त्याला पण एक वस्त्रमाळ अर्पण केली आहे. त्यावरती मी एक चांदीचा लक्ष्मीचा मुखवटा आहे माझ्याकडे, तो ठेवला आहे. त्यावरती मी एक लाल चुनरी घालतीये. त्यानंतर आपल्याला आराध्य दैवत आपले विघ्नहर्ता गणपती बाप्पा आहेत. सर्वप्रथम आपण त्यांची पूजा करून घेणार आहेत. त्यांच्यावरती मी पाणी वाहिलं. त्यानंतर पंचामृत घेऊन मी त्यांचा पण अभिषेक करणार आहे. सर्वप्रथम गणपतीची पूजा करून आपल्याला म्हणायचं आहे की माझी पूजा निर्विघ्नपणे पार पाडू दे, या पूजेमध्ये मला विघ्न येऊ देऊ नको, पूजा एकदम व्यवस्थित मी करू शकेल. त्यानंतर आपण सेम विष्णू भगवान यांची पण पूजा करून घेणार आहेत. त्यानंतर महालक्ष्मीची मूर्ती जी आहे माझ्याकडं, त्याचा पण अभिषेक करून त्या मूर्तीला स्वच्छ करून स्वच्छ पुसून घेते. एक प्लेट घेतली मूर्तीची स्थापना करण्यासाठी. त्यावरती मी थोडेसे तांदूळ टाकलेत. गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये त्यांना बसवते. महालक्ष्मीला लाल फुलं आवडतात, त्यामुळे मी त्यांना लाल फुलांनी सजवत आहे.
त्यानंतर दोन खायची पाने घ्यायची आहेत. त्याच्यावरती थोडेसे तांदूळ टाकले, थोडी फुलांच्या पाकळ्या टाकल्या आणि त्यावरती विष्णू भगवान यांची स्थापना मी करणार आहे. लक्ष्मीची पूजा विष्णू भगवानसोबतच करायची असते. दोन खायच्या पानावरती परत एकदा मी हळदीचे कोंब, सुपारी, बदाम, खारीक, दोन शेंगा, गोमती चक्र, गजगे, कवडी यांची पूजा करते. परत पैसे पण ठेवते मी. तुम्हाला जेवढे होतील तेवढे तिथे पैसे ठेवायचे. त्यानंतर मी मुखवट्याची पूजा करून घेतली, त्यांना हळदी कुंकू लावलं. आज माझी मुलगी पण मला पूजेमध्ये हेल्प करते. दोन निरांजन लावून घेतले तुपाच्या, त्यांची पूजा करून त्यात थोडेसे तांदूळ घातले. त्यानंतर निरांजन लावून मी मुखवट्याला एक सुंदर गजरा अर्पण करते. लक्ष्मीच्या मूर्तीला पण गजरा घातलाय. त्यानंतर सगळ्याची पूजा हळदी कुंकू लावून मी करते. फुलं वाहिले, निरंजनला पण पूजा करून फुलं वाहिले. त्यानंतर मी लक्ष्मीच्या मुखवट्याला एक सुंदर नथ घालतीये. एक लाल फूल वाहिलं. लक्ष्मीला दूध आणि साखर खूप आवडतं, त्यामुळे त्यांना त्यांचा नैवेद्य दाखवला, थोडंसं पाणी पाजलं. त्यानंतर आता आहे लक्ष्मीची कहाणी वाचण्याची वेळ. मी वाचते श्री महालक्ष्मीची गुरुवारची कहाणी. कहाणी वाचून झाली, मग मी आरती केली. अशी दिसतीये माझी फायनल पूजा. एकदा पाहून घ्या किती प्रसन्न वाटतोय मुखवटा. पूर्ण पूजा किती सुंदर दिसतीये.